मागील 20 वर्षापासून मुंबई शहरात गोळीबार करून खून, खुनाचा प्रयत्न, जीवेठार मारण्याच्या धमकीसह खंडणीची मागणी यासारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी प्रसाद उर्फ सुभाष विठ्ठल पुजारी उर्फ सिद्धार्थ शेट्टी उर्फ सिद्धू उर्फ सिद्ध उर्फ ज्वानी याच्या विरुद्ध मुंबई शहरातील विविध पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद आहेत. आरोपी प्रसाद विठ्ठल पुजारी यांनी स्वतःची संघटित गुन्हेगारी टोळी तयार करून त्याच्या गुन्हेगारी टोळीच्या आर्थिक फायद्यासह समाजात दहशत निर्माण करणे तसेच गुन्हेगारी जगतावर वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या उद्देशानं मागील 20 वर्षात आंतरराष्ट्रीय क्रमांकाचा वापर करून राजकीय व्यक्ती, व्यावसायिक तसेच प्रतिष्ठित व्यक्तीला खंडणीसाठी धमकावत होता. गुन्हे शाखा मुंबई मागील बऱ्याच दिवसापासून आरोपी प्रसाद विठ्ठल पुजारी याच्या मार्गावर होती. आरोपी प्रसाद विठ्ठल पुजारी हा पूर्वाश्रमीचा गँगस्टर कुमार पिल्ले, गँगस्टर छोटा राजन यांच्या गुन्हेगारी टोळीचा हस्तक म्हणून गुन्हेगारी जगतात सक्रिय होता. गँगस्टर कुमार पिल्ले व नंतर गँगस्टर छोटा राजन यांच्याशी झालेल्या मतभेदानंतर प्रसाद विठ्ठल पुजारी यांनी स्वतःची गुन्हेगारी टोळी बनवून त्याच्या टोळीतील सदस्यांमार्फत मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई परिसरातील गुन्हेगारी विश्वामध्ये दबदबा निर्माण केला होता. त्याचाच भाग म्हणून त्याच्या हस्तकांमार्फत विक्रोळ येथील राजकीय पक्षाच्या नेत्यांवर जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं अग्निशस्त्रामधून गोळीबार करून दहशत निर्माण केली होती. तसेच मुंबईतील सिने जगतामध्ये वर्चस्व निर्माण करण्याच्या उद्देशानं प्रतिष्ठित निर्माता, दिग्दर्शक व कलाकार यांना खंडणीसाठी जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. आरोपी प्रसाद पुजारी याच्या गुन्हेगारी टोळीच्या कारवायांमुळे समाजात प्रचंड दहशत निर्माण झाली होती. त्यामुळे त्याचा गुन्हेगारी टोळीचा बिमोड करण्यासाठी मुंबई पोलिसांनी वेळोवेळी प्रयत्नांची पराकाष्ठा करून प्रसाद विठ्ठल पुजारी याच्या हस्तकांना अग्निशस्त्रासह सीतापीने अटक केली होती. अटक करण्यात आलेल्या आरोपींच्या विरोधात तपासामध्ये पुरावा प्राप्त करून त्यांच्याविरुद्ध मोक्का कायद्यान्वये स्थापित विशेष न्यायालयासमक्ष खटले दाखल करण्यात आले होते. त्यापैकी काही खटल्यांमध्ये इतर आरोपींविरुद्ध गुन्ह्याची शाबिती होऊन शिक्षा सुनावण्यात आली असून काही खटले अद्याप न्यायालयात न्यायप्रविष्ट आहेत. परंतु नमूद गुन्ह्यातील आरोपी असलेल्या संघटित गुन्हेगारी टोळीचा प्रमुख प्रसाद विठ्ठल पुजारी हा प्रदेशातून त्याच्या गुन्हेगारी कारवाई करत असल्यामुळं पोलिसांच्या हाती लागत नव्हता. त्यासाठी गुन्हे शाखा मुंबई यांच्यासह विविध यंत्रणा आरोपी प्रसाद विठ्ठल पुजारी याच्या मार्गावर होत्या. आरोपी प्रसाद हा सन 2004 मध्ये अटक झाल्यानंतर जामिनावर मुक्त झाला व त्यानंतर सन 2005 मध्ये देशाबाहेर पळून गेला. परदेशात गेल्यानंतर देखील त्याच्या गुन्हेगारी कारवायांचा आलेख चढताच राहिला. सन 2023 पर्यंत तो व त्याच्या साथीदारांच्या विरोधात खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी उकळणे, फौजदार पात्र कट रचणे, अवैध अग्निशस्त्रे बाळगणे तसेच संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत एकूण 8 गंभीर गुन्हे दाखल झाले. मुंबई पोलीस या आरोपीचा विविध देशांमध्ये शोध घेत असताना तो चीन व हाँगकाँग या देशामध्ये वास्तव्यात असल्याचं समजल्यानं त्याच्याविरुद्ध सन 2012 मध्ये रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यात आली. त्यानंतर सन 2023 मध्ये सदर आरोपीच्या विरोधात डिपॉर्टेशन आणि एक्स्ट्राडिशन प्रस्ताव पाठवून त्याचा सातत्याने पाठपुरावा करून बीजिंग, चीन देशातून त्याला भारतात आणण्यास गुन्हे शाखा मुंबई पोलिसांना यश आलंय. गुन्हे शाखा मुंबई यांनी आरोपी प्रसाद उर्फ सुभाष विठ्ठल पुजारी याच्या शोधकामी अगदी गोपनीयपणे राबवलेल्या मोहिमेला यश येऊन दिनांक 23/3/2024 रोजी खंडणी विरोधी कक्ष यांनी आरोपी प्रसाद विठ्ठल पुजारी याला ताब्यात घेऊन त्यावर गुन्हे दाखल करून अटक करण्यात आली.
चायनामधून डिपोर्टेशन करून आणण्यात आलेला आहे.
तो ओरिजिनली वाशीगाव नवी मुंबईचा राहणारा आहे आणि त्याच्या मूळ जे ठिकाण आहे घर, तो कर्नाटका, उडुपी डिस्ट्रिक्ट कर्नाटकामध्ये आहे. तो सुरुवातीला कुमार पिल्ले गँगमध्ये काम करत होता. नंतर काही दिवस त्यांनी छोटा राजन गँगमध्ये पण काम केलं, पण नंतर त्यांनी स्वतःच्या गँग तयार केलं आणि त्याचे विरुद्ध जे आपल्याकडे गुन्हे आहेत मुंबई पोलिसांकडे 8 ऑफेन्सेस आहेत आणि 8 ऑफेन्सेसपैकी सध्या 5 केसेस AECला आणि 3 केसेस युनिट 7 क्राईम ब्रांचकडे तपासाधीन आहेत.
लगा लगा
त्याचे विरुद्ध murder, attempt to murder, firing, extortion अशा प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत.
थोड़ा नीचे.
4 केसेसमध्ये त्याच्या विरुद्ध मोका लावण्यात आलेला आहे आणि ते गुन्हे सध्या तपासाधीन आहेत. तो 2005 पर्यंत इथे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आणि विशेषतः नॉर्थ ईस्ट मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई इथे त्यांनी भरपूर लोकांना, विशेषतः राजकीय नेते, बिझनेसमॅन, बॉलिवूड सेलिब्रिटीज आणि बिल्डर्स यांच्याकडून खंडणीचे गुन्हे त्याच्या विरुद्ध दाखल आहेत. 2 मर्डरचे पण सिरियस गुन्हे त्याच्या विरुद्ध दाखल आहेत आणि तो शेवटी 2002 मध्ये अटक करण्यात आला होता. 2005 मध्ये तो देश सोडून निघून गेला. सुरुवातीला हाँगकाँग आणि नंतर आता जेव्हा त्याला आणले तिथून, तो सध्या चायनामध्ये होता. त्याच्या विरुद्ध जे 8 गुन्हे पेंडिंग आहेत आपल्याकडे, त्याच्यामध्ये 6 गुन्ह्यामध्ये ट्रायल ऑलरेडी चालू आहे. एक गुन्ह्यामध्ये त्याचे 7 सहकारी जे आहेत त्यांना शिक्षा झालेली आहे आणि तो फरार आहे त्या गुन्ह्यामध्ये. शेवटचा गुन्हा त्यांनी 2023मध्ये केला, जे त्यांच्या पूर्वीचे गुन्ह्याच्या फिर्यादी आहे त्याला त्यांनी धमकीचा फोन केला होता एप्रिलमध्ये. तो शेवटचा गुन्हा एप्रिल 2023मध्ये विक्रोळी पोलीस स्टेशनला दाखल झाला आणि तो गुन्हा पण AECकडे सध्या तपासाधीन आहे. आज सकाळी जेव्हा त्याला आणले चायनामधून, त्याला सकाळी अरेस्ट करण्यात आलेला आहे आणि त्यांना त्यानंतर मान्य कोर्टाच्या समोर उपस्थित केला तर मान्य कोर्टाने त्याला 14 दिवसाची PCR दिलेली आहे.
इथे आणल्यानंतर त्याला सकाळी AECचा गुन्हा क्रमांक 230/19, ऑरिजिनली जो विक्रोळी पोलीस स्टेशनला 509/19 2019 म्हणून दाखल झाला होता, या गुन्ह्यामध्ये त्याला अटक करण्यात आलेली आहे. गुन्हा सध्या AECकडे ACP D special तपास करतायत त्याची. हा गुन्हा जो आहे त्याच्यामध्ये एक राजकीय नेते जे बिझनेसमॅन आणि बिल्डर पण आहेत, त्यांच्या विरुद्ध त्यांनी फायरिंग कॉन्स्पिरसी करून त्यांच्या माणसांनी त्यांच्यावर फायरिंग केली होती 19 डिसेंबर 2019ला. आणि त्यामध्ये तेव्हा एक आरोपी वेळेवर स्पॉटवर अटक झाला. नंतर ते सगळ्या तपासामध्ये आणखी पण बरेचसे आरोपी अटक झाले. याची आई पण त्या केसमध्ये अटक झालेली आहे, पण तो तेव्हापासून फरार होता. आणि यामध्ये हा जो आपला प्रयास आहे, ज्या प्रयासामुळे त्याला आज आणणं शक्य झालेलं आहे, वेगवेगळ्या एजन्सीजनी आपल्याला भरपूर मदत केलेली आहे आणि त्यांनी केलेल्या मदतीमुळे त्याला आज भारतात आणणं शक्य झालेलं आहे. बिजनेसमैन है, बॉलीवुड सेलिब्रिटीज़ हैं और बिल्डर्स, इनको वो धमकियां खंडनी के लिए धमकियां, एक्सटॉर्शन के लिए धमकी के फ़ोन देता था. अगर सामने वाले ने नहीं सुना तो अपने लोगों को भेज के उन पे फायरिंग करवाने के भी इंसिडेंट्स पिछले काफ़ी सालों में रजिस्टर उसके खिलाफ हुए हैं. अभी जो केसेस उसके खिलाफ तपास इन्वेस्टिगेशन चालू है जिन केसेस में, उन केसेस में 6 गुने जो हैं वो ट्रायल पे चालू हैं. एक गुने में उसके साथीदार जो लोग हैं उनको कन्विक्शन हो गया है, अभी ये उसमें वांटेड अक्यूज था. और जो आखिरी का गुना उसके खिलाफ दाखिल है 40/2023 एंटी एक्सटॉर्शन सेल, उसमें अप्रैल में 2023 में उसने जो उसके पुराने गुनों में फिरियादी पक्ष है उसको फ़ोन करके धमकी दी थी कि आप अपने केसेस वापस लीजिए वरना आपके लिए अच्छा नहीं होगा.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.